पुंडलिक वरदारे विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम चंद्र भगवान की जय, महाराज की जय.
हनुमान
हरी श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. श्रीराम निद्रा दुलार रावणाचे दिले परिस परिवार, आडवा सागर दुस्तर तो लंकापुर केवी पाहावे.
विद्येचे देवता श्री गणेशा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. या ठिकाणी जमलेले सर्व ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध, तपोवृद्ध यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत आणि कथेला प्रारंभ.
नीतिशास्त्राच्या बोधाचा सामदास भेद युधा, रावणी न चले सबंध निधी विरुद्ध राक्षस.
सुंदर असणारा योग आहे. सप्ताह गेली 4 दिवसापासून या ठिकाणी सुंदर असणारं सप्त्याचं आयोजन आहे. मला वाटतं आजची 5व्या दिवसाचं रामायण आहे. 5व्या दिवसाची असणारी सप्ताहामधली ही आज असणारी रामायणाची सेवा आहे. संपूर्ण महिला रामभक्त मंडळ आणि कुरवडे महाराज यांच्या माध्यमातून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अखंड भावार्थ रामायण सादर होत आहे. कारण का या ठिकाणी असणारे कुरवडे महाराज जरी माध्यम असले ना तरी संपूर्ण असणारं सहकार्य हे महिला असणाऱ्या रामभक्ताचं आहे. आणि या दोघांच्या असणाऱ्या माध्यमातून या ठिकाणी भावार्थ रामायण चालू. चला, कथेचा असणारा संदर्भ, सुंदरकांडाची असणारी सुरुवात आहे. अध्याय असणारा पहिला, हनुमंताचा असणारा आगमन लंकेमध्ये झालेला आहे. उंच असणाऱ्या दुर्गावर हनुमानजी बसलेले आहेत. लंकेमध्ये प्रवेश करायचा, मग लंकेमध्ये प्रवेश करायचा तर कसं जायचं? जर का या वानराच्या वेशामध्ये लंकेमध्ये प्रवेश केला तर हे वानर मला, हे असणारे राक्षस मला ओळखतील. मला जे या कार्यासाठी मी आलेलो आहे ते कार्य जिथे सिद्धीला जाणार नाही, लाखो अडचणी येतील. म्हणून हनुमानजी आता कशा प्रकारचा असणार सूक्ष्म रूप घेतात ऐका पुढं.
बैसोनी लंकेचे शिकारी वा नाना परी विचार करी लंका दुर्ग अटक भारी होण्या परी शोधावे.
हा, लंकेच्या असणाऱ्या उंच दुर्गावर हनुमानजी बसलेले आहेत. मनामध्ये विचार चालू आहे, लंकेमध्ये प्रवेश करायचा. मग आता लंकेमध्ये प्रवेश करत असताना कुठल्या मार्गाने करावं, कुठून जावं, कारण दारत तर लय मोठे आहेत. त्या ठिकाणी असणाऱ्या पुष्कळ असणाऱ्या त्या ठिकाणी असणाऱ्या मार्गाने जायचं, पण कसं जायचं? आता या ठिकाणी असणारं आपलं रूप पालटलं पाहिजे, जेणेकरून असणारा कुणालाही आपला थांग पत्ता लागला नाही पाहिजे, कुणी आपल्याला ओळखलं नाही पाहिजे, कारण राक्षसाची जात असणारी कपटी आहे. म्हणून असणारी हनुमानजी पुढे असणारा कशा प्रकारे असणारं कार्य करतात ते ऐका पुढं.
आसो हा लंकेचा वृत्तांत मज साहे श्री रघुनाथ, लंका शोधिने समस्त सीता शुद्धार्थे निजांगे.
हा, बघा, माणसाकडे असणारा आत्मविश्वास सुरुवातीला महत्वाचा आणि त्याच बरोबर असणारा ज्यांनी आपल्याला कार्य करायला सांगितलं तो असणारे जगाचे चालक मालक असणारे प्रभू रामचंद्र आहे. अरे या ठिकाणी असणारा माझा गुरु असणारा महान आहे आणि पदोपदी क्षणोक्षणी असणारा त्याचा असणारा मुखामध्ये माझं सुंदर असणारं नाम आहे आणि त्यांच्या असणाऱ्या कृपेनं, त्यांच्या असणाऱ्या कृपाशीर्वादानं मला असणाऱ्या कुठल्याच कुठल्याच कार्यामध्ये बाधा येणार नाहीये. नव्हे असणारा त्यांच्या असणाऱ्या कृपाशीर्वादामुळं मी या ठिकाणी मी या कार्यामध्ये सफल होणार आहे. कारण का प्रभू रामचंद्राचं असणारं संपूर्ण लक्ष माझ्यावर आहे, त्यांची असणारी कृपा दृष्टी माझ्यावर आहे, म्हणून असणारं मी कार्यसिद्धीला नेणार आहे. हनुमानजीच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे आणि आत्मविश्वासाच्या जोरावर हनुमानजीच्या मनामध्ये जरी या ठिकाणी बरं का निगेटिव्ह पॉझिटिव्ह या ठिकाणी जरी थिंकिंग निर्माण झाली असली ना, तर कधीही माणसानं सुरुवातीला पॉझिटिव्ह विचार करावा. हनुमानजीनं पॉझिटिव्ह विचार केलेला आहे, मी या ठिकाणी माझ्या कार्यामध्ये सिद्ध होणार आहे. हनुमानजी बोलतात,
लक्षा लक्षे स्वरूप विधी ठाकून राक्षसांची बुद्धी, मी करेन सीता सिद्धी कार्य सिद्धी श्रीरामे.
या ठिकाणी कार्य सिद्धीला मी नक्कीच नेईल. लाखोवर हजारोवर या ठिकाणी कोटीवर जरी राक्षसांच्या या ठिकाणी कोडी असतील ना, तरी अतिशय सूक्ष्म या ठिकाणी मी स्वरूप धारण करेल जेणेकरून असणारे कुठल्याही असणाऱ्या त्या राक्षसांची नजर माझ्यावर पडणार नाही, सगळ्याची मी नजर चुकवीन आणि ज्या कार्यासाठी मी या ठिकाणी इथपर्यंत आलेलो आहे ते कार्य मात्र मी नक्कीच सिद्धीला नेणार आहे. हनुमानजीचा असणारा आत्मविश्वास बोलतो आहे.
सुरासुरा निशाचरा आलक्षे गती मजवानरा घर धांगोळे घेऊन नगरा सीता सुंदरा पाहिले.
त्या ठिकाणी असणारे असंख्य असणारे राक्षस वीर आहेत, पदोपदी जागोजागी असणाऱ्या त्या राक्षसांचा पहारा आहे. अरे जिथे मुंगीला आतमध्ये प्रवेश करता येत नाहीये, जिथं वाऱ्याला देखील वाट फुटत नाहीये, असणार लंकाचं दुर्ग आहे, असा असणारा कडक असणारा राक्षसांचा त्या ठिकाणी असणारा पहारा आहे. पण तरी सुद्धा या ठिकाणी असण्या पहाऱ्यामध्ये अतिशय सूक्ष्म असणारं रूप या ठिकाणी पालटून मी प्रवेश करणार आहे. आणि माझा उद्देश मात्र एकच आहे की माझ्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राची असणारी जी काही सीता आहे ह्या राजा रावणानं या ठिकाणी चोरून आणलेली आहे, हा माझा उद्देश आहे. आणि त्या उद्देशाच्या माध्यमातून या ठिकाणी असणाऱ्या घरोघरी दारोदारी अशा असणाऱ्या प्रत्येकाच्या असणाऱ्या महालामध्ये मी प्रवेश करेन आणि माझ्या सीतादेवी आई साहेबाला या ठिकाणी हुडकून काढल्याशिवाय सोडणार नाही. हनुमानजी बोलतात.
ऐसा करायला विचार हनुमंत झाला मशक मात्र ऐसे धरून या शरीर हाती रघुते कपी झाला.
बघा, कार्य करण्यासाठी आनंद या ठिकाणी असणारा उल्हासही महत्वाचा असतो, इच्छाशक्ती तेवढी पॉवरफुल असली पाहिजे. नाहीतर सांगितलंय काम सांगितलंय म्हणून करायचं आहे, नाही केलं तर या ठिकाणी आपल्यावर मालक रागवणार आहे. ह्या बुद्धीनं नाही, या उद्देशानं नाही आहे. तर ती कार्य करण्यासाठी असणारा तेवढा उत्वास, त्या ठिकाणी असणारा उल्हास महत्वाचा आहे, आनंद महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये असणारा जे काय असणारी जे काही इच्छाशक्ती आहे ना, हे महत्वाची आहे. ती हनुमानजीकडे आहे. हनुमंताने सांगितलं चाहे लाख प्रयत्न करावे लागतील, परंतु त्या अतिशय सूक्ष्म स्वरूप या ठिकाणी मी धारण करेल आणि लंकेचा असणारी संपूर्ण धांडोळा घेईल आणि माझ्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राची असणारी जी काय पत्नी असणारे जे आई साहेब जी काय सीतादेवी आहे ना, तिचा शोध मी नक्कीच करेन.
मुंगीच्या नैनात हुकुनेची हनुमंत येणे रूपे लंक्यात परवेश पाहते रमाकांता.
हो, मुंगीचा डोळा कुणी बघितलाय का? आमच्या आमच्या डोळ्यामध्ये मुंगी दिसायला चष्मा लावावा लागतोय, मुंगी दिसत नाही आम्हाला. मुंगीचा डोळा किती सूक्ष्म आहे, पण मुंगीच्या डोळ्याला देखील त्या ठिकाणी हनुमंतराय दिसणार नाही. एवढं सूक्ष्म असणार लहान हनुमानजीने रूप धारण केलेलं आहे. मग एवढं रूप कोण बघणार आहे? एवढ्या हनुमानजीला कोण ओळखणार आहे? राक्षस असेल नाही, चाहे कुणी कितीही विद्वान असेल, हनुमानजींना तेवढं सूक्ष्म रूप धारण केलं आणि हनुमानजी असणारे लंकाच्या दुर्गामध्ये प्रवेश करत आहेत.
कोणाला कळताची माते जगाचे ने दुखविता चित्त, हनुमंतांनी घे लंके आते आसे पाहते रामप्रिया.
त्या ठिकाणी असणारा बरं का कुणालाही थांग पत्ता लागणार नाही. अशा असणाऱ्या आविर्भावामध्ये हनुमानजीने असणाऱ्या लंकेमध्ये प्रवेश केलाय. कुणाचंही त्या ठिकाणी मन दुःख, या ठिकाणी चित्त दुखवलं नाही पाहिजे. आपल्या तर असणाऱ्या दिवसामधून 100 जणांचं हृदय दुखवतंय बघा, कारण बोलता बोलता काहीतरी आपण खसकन बोलून जातो. अरे ते तर असणार महापाप आहे. हनुमानजीने अतिशय सूक्ष्म स्वरूप धारण केलेलं आहे. आपल्या जाण्यानं कुणालाही त्रास नाही. हनुमानजीने अतिशय सूक्ष्म रूप धारण केलं आणि आपला उद्देश काय, आपलं उद्दिष्ट काय, आपलं कार्य काय, आपण आलोत कशासाठी, हे महत्वाची गोष्ट आहे. हनुमानजीने लगेच आपल्या असणाऱ्या आई साहेब सीतेला शोधवायला सुरुवात केली. जिकडं तिकडं हनुमंताची दृष्टी पोहोचू लागली. हनुमंतराय सीतेचा त्या ठिकाणी बघू लागलेले आहे.
खंड कपाळी अत्याटळी उपऱ्या उपरे माळा माळी दुर्गाची पोळी पाळी जनक बाळी पाहतसे.
हनुमानजीने असणाऱ्या लंकेमध्ये प्रवेश केलेला आहे, महालामध्ये घुसलेला आहे. मोठमोठे दुर्ग आहेत, मोठमोठे असणारे गड किल्ले आहेत, त्या ठिकाणी असणाऱ्या त्याच्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर या रूममधून त्या रूममध्ये आपल्यासारखे राजा रावणाचे घर नव्हते, राजा रावणाच्या लंकेमधले घर आपल्यासारखे नव्हते. हनुमानजी असणाऱ्या प्रत्येक असणाऱ्या कड्यावर प्रत्येक असणाऱ्या दुर्गावर त्या ठिकाणी प्रत्येक असणाऱ्या महालामध्ये प्रवेश करतोय. तिथं तरी माझी सीताई साहेब आहेत का, तिथं आहेत का, अशा प्रकारे असणारे हनुमानजी सीतेचा शोध घेतात.
वने उपवने कानने देवालये शिवस्थाने मट मट का ध्यान भुवने सीता कारणे शोधित.
हनुमानजी असणार तेवढंच नाहीये, राजा रावणाच्या लंकेमध्ये सुद्धा देवालय होते, तिथेही मंदिर होते, तिथेही असणार ध्यान करण्याचं असणार एक साधन ते असणार ते एक ठिकाण होतं. त्याही ठिकाणी असणाऱ्या हनुमानजीने प्रवेश केले अतिशय सूक्ष्म असणाऱ्या गतीनं आणि सूक्ष्म असणाऱ्या रूपानं हनुमानजी असणाऱ्या त्या सीतेला शोधतायत.
कडे कपाटे स्रोते कांतारे, पर्वत गुहा गिरी कंदरे, सूक्ष्म स्थाने अनेक विवरे, साक्षेपे वानरे शोधिली.
हा संपूर्ण असणाऱ्या गिरिकंदर असते त्या ठिकाणी असणाऱ्या लंकेमध्ये असणाऱ्या एखादा बर का गुहा असेल, लंकेमध्ये असणार एखादं जे काय बीळ असेल, एखादं असणार जर काय पाताळामध्ये जर काय एखादं घर असेल ना, त्याही घरामध्ये हनुमानजीने प्रवेश केलेला आहे. इथं राजा रावणानं माया करून सीतेला ठेवलंय का, या असणाऱ्या गुहेमध्ये माझी सीता असेल का बरं, अशा असणाऱ्या लक्षपूर्वक डोळ्यामध्ये तिथे अंजन घालून, डोळ्यामध्ये तेल घालून जातीनं असणारे हनुमानजी त्या सीतेचा शोध करतात.